नमस्कार मंडळी, आता आम्ही सध्या आहोत गावाला. हा बघा ऊसाचा ट्रॅक्टर आहे आणि आता आम्ही निघालोय. कुठे निघालोय?
शेतामध्ये.
शेतामध्ये निघालोय. आता आमच्या आमच्या गावातून एक 3 किलोमीटर शेत आहे, त्या शेतात चाललोय. तुरीच्या शेंगा आहेत, तुरीच्या शेंगा काढून येतो.
आणि आमची विहीर पण दाखव.
तुमची विहीर पण दाखवता. अजून काय दाखवता सांग.
सगळंच दाखवतो.
सगळंच काय काय दाखवता हो?
सगळं तिकडं.
हा?
तिकडं काय काय आहे ते सगळं.
विहीर दाखवा. आपलं आता नवीन शेड बांधले ते शेड दाखवा. हा, ओके, चला मग भेटूया आपण पुढे. केळीची बाग पहा. केळी लागलेत का ह्याला? बरोबर.
लागलं.
कुठे आहे केळी? हा, केळी आहे. मस्त मस्त केळी आहेत राव, मोठ्या मोठ्या. हं? रस्ता तर लय भारी आहे यातला. का नाही?
लयच खड्डा आहे इथं.
लय खड्डा आहेत का नाही? केळीची बाग आहे. ऊस होता. हे काय कांदा आहे का?
हो.
हो का, कांदा आहे कांदा. हम्म. हे इथे एक विहीर आहे बघ. दिसले का विहीर नील?
हो.
ऊस पण आहे थोडा थोडा. हे तर नांगरलं वाटतं. हे काल नांगरलं होतं बरं का, हे आज नांगरलं वाटतं. हे केळी आहे.
अजून एक केळीचं बाग.
केळीची बाग. इथून जायचे 500 मीटर आपल्या शेतात.
हा.
ते लॉकर किती पुढचं दार?
मम्मी करत.
चला.
पप्पा, चावी द्या, मी लॉक करतो.
कर.
या आणि इथं एक विहीर आहे आपल्या दुसऱ्यांची.
चल.
आला पुढं. इथून 500 किलोमीटर जायचंय.
500 किलोमीटर?
आपलं.
500 मीटर.
हा, 500 मीटर.
तर माझे पाय दुखल.
अगं लय जवळ आहे.
काय?
आणि इथं ऊस आपलं दुसऱ्यांचा.
आपलं कुठं आहे आपलं? हे आहे आपलं ऊस.
पुढे पाईप लावलाय हो. दुसरीकडे गेली.
पप्पा, ऊस. पप्पा, ऊस.
हा.
ऊस, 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 ऊस.
तिकडे पुढे पाणी आहे बघ. हे आपली शेती. आता ज्वारी आहे सध्या शेतामध्ये. त्या खालच्या झेंड्यापर्यंत ते इथपर्यंत अशी 3 एकर शेती आहे. वर एक तुकडा आहे, खाली एक तुकडा आहे.
चला, खुरपाला घ्या, चला खुरपा घ्या आणि खुरपून घ्या सगळं हे. हा,
बरोबर माझं रान आहे.
ज्वारी खुरपून घ्या सगळे. हा,
नाही नाही बाबा, माझं रान आहे, मी कुणालाही कापू देणार.
तुझं रान आहे?
हा.
हा.
मग.
बरं, तुझं वरचं का खालचं आहे सांग मला.
माझं खायचं.
तुझं खालचं हिरीकडलं का?
हा.
ज्वारी बघा, ज्वारी तोडू नका.
वीरचं दादाच आहे.
हा,
वीरचं दादाच आहे.
कोणाचं आहे सगळं? सगळं माझं आहे सगळं.
नाही.
हा.
माकड्या तोंडाच्या.
हा, तोच.
अरे ती पोरगी किती लांब गेली.
बघ, तीन बाय आहेत तिथं का नाही आतमध्ये?
हा.
हम्म? काम काम करतायत.
वा, माझं शेत.
दोन बाया आहेत त्या.
मला वाटतंय की ऊस आहे.
मग ते कोण आहे दुसरे? बाबा कोण आहे?
किडी आली.
बाबा आहे वाटतं.
हा.
भाऊ आहे होय. चला भाऊ साहेब, चहा करा. <laughs>
पप्पा, तुमचं कपडे.
हा. हा, पेरू घे खायला, पेरू घे ना, पेरू खायला आणो. होय, ते पेरू आहे, घे. हो हा, पेरू खाऊ आपण आता.
तिकडं पण आहे.
घे एक तुला पण.
दोन घेते.
हा, एकच घे आता, एकच. होय, जेवायचं का? भाकर पण आहे. <laughs>
मला चपाती.
पेरू.
कोण म्हणते?
त्याच्यामुळं मग मी म्हणलं उगाच नगच खायचंय करायचं.
दिलीप म्हणे. हा, लय शहाणा म्हणा, ह्याच्या पैशाने कसली पातळ करायची?
नाही, ज्वारी भरायला ज्वारी.
हा.
त्याच्यापेक्षा पातळ काय करायचंय मग?
त्याच्यापेक्षा पातळ आणि कुठं आहे?
का नाही आपल्याला?
घ्या, पेरू आणला.
पेरू आणला? अरे वा, दे.
तुम्हाला एक दिलता ना माझा.
हो, इथं कापायचं चालू आहे. तुझं पेरू कापायचा का? ते त्याला का बाबांना.
धर त्या आईला पाणी दे.
बरं आहेत का?
सांडशील पाणी बघ, व्यवस्थित दे.
मला प्यायचं आहे.
हा.
गोड आहे ते पोरं.
मला पिऊ दे.
थांब मी.
बिल बिल आहे ते हाकरून पडले तिथं.
मला पिऊ दे ना.
नाही आणलं तसं तरी.
त्याच्या ताळ्या निघतात.
अगं बेटा,
हा.
बरं.
दे.
काय?
द्या ना, देऊन दे.
पेरू.
कुठं आहे पेरू झाड?
ते थोडं पोहोच.
होय.
अगं मी दे ना.
सर पण आणा गेले, आणा उलट निबार निबार लेकरांना बघून.
अगं दे, मी देते. माझ्या पण पिऊ कापायचंय.
कापायचं आहे?
चाकू आहे का काय आहे?
चाकू आहे ती, बघ की कसा चाकू आहे.
आई, असलं चाकू असतंय का?
हा, मग.
कसलं आहे? खाली बी लय आहे तर. खाली मला तर वाटलं खालीच जास्त.
एवढं नाही खालच्यात. खालच्यात नाही एवढं.
नाही.
हम्म.
खालच्यात कमी आहे.
मला
ह्या लिंबापासून हे असं अजून एखादी बाई बघा की, म्हणजे होईल. संध्याकाळच्या तिकडे असली तर बघा की एखादी. तिकडे कोण नाही.
ते येईल ना काय ते?
पप्पा.
आबाची बायको.
नाही, ते सव्वा महिना झाल्याशिवाय.
एक पप्पा, एक
होय.
हा, घे, काय
हा, उचल,
खाली पडलं.
होत नाही.
काय होत नाही, उचल.
नाहीतर आले असते.
उचल फूस.
हम्म.
आणि इकडे.
आता आम्ही आलोय खालच्या रानामध्ये आणि तिथं
कुठं शेंगा?
तिथं आमचं शेड आणि तिथंच आमची विहीर आणि इथं ज्वारी.
हे ज्वारी सांग.
चला मग आता पुढे जाऊ आपण. मग तिकडे ती बाबा चालले. आता मी जातोय विहिरीपाशी. ते आली का नाही? आली आली आली.
जरा वडे बोल मोठ्याने.
ती आली का नाही?
रेकॉर्डिंग झालं पाहिजे व्यवस्थित.
आली आली. चला आता मी दाखवतो आमची म्हणजे विहीर. हे तर पण लयच खड्डा आहे तो. हे कोणी तोडलं तो? हो ही ही हो ही ही. ते आज येतं का नाही? अयो अजून किती लांब आहे तो. आला आलं. मी जातो जरा पुढं. आता फक्त विहिरीच्या बघा, तुम्ही बघू शकता विहिरीच्या मी किती जवळ आलोय. आता मी चाललोय पुढं पुढं. हे बघा आता चाललोय पुढं पुढं. आता तर मी चाललोय पुढं. आणि ती किती बघा किती लांब आहेत, जवळ आलेत. आणि तिकडे आमचं म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलेलं पत्राचं शेड आमचं. आता मी पुढंच पुढे चाललोय आणि बघतो तुम्हाला विहीर दाखवतो. आणि काल आहे का आमचं बकरं होतं ना, म्हणून आम्ही इथं फटाके फोडलेले. इथं नको ते तिथं तिथं इथून जरा ते हिले होते ना, म्हणून मी तिकडनं दाखवतो तुम्हाला. आणि हो ते कुठं येतं ते दोघं. आता मी तुम्हाला दाखवतो आमची विहीर. आणि हो ती काल आम्ही जेवलो ती ताट.
अगं शेड तुम्हाला आतून दाखवतो. आणि आमचा झेंडा, आपला ही झेंडा, हा की आमचा झेंडा हो का आतून. आता मी तुम्हाला विहीर दाखवतो का तिथं बाबासाहेब. चला आता आपण विहीर बघू. आता आपण विहीर बघू. ही बघा विहीर. हो तिथं दोन बिनकुळी. हो का, तिथे एक बिनकुळी आहे आणि तिथे एक आहे. हे पेरूचं झाड आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. आणि पप्पा इथं पेरू खातात. मला पण द्या एक.
हा बरं बोला.
सनलाईट आमचा. पप्पा हो ते काल आपण फटाके राहिलेले सुतई बॉम्ब.
आता गावात गेल्यावर पडू मग.
घरी गेल्यावर मी पिशवी ठेवतो.
हा.
ते कशाला रडत चालली?
तांब्या पाण्याला पाणी प्यायचं, तांब्या आणायला गेली. चला आता सुट्टी झाली का रे आता? चलो अंधार पडायच्या अगोदर घरी चला.
चला चला. नमस्कार मित्रांनो.
चला चला चला.
माझे नाव नाही, मी नाही चला, मी राहणार आहे.
चला हा चला. <laughs> चल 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 चल.
हो हो.
खाली बघा, ज्वारी तोडू नका.
मी 2-3 तोडल्या.
आता अंधार पडणार आहे 5-10 मिनिटात का नाही?
आणि थंडी पण वाढल.
हम्म.